चल गे सखी जाऊ जाऊ सुरंगीच्या शेता, माळून सुरंगीची फुला, रूप खुलता तुझा माझा. चल गे सखी जाऊ जाऊ सुरंगीच्या शेता. तर गाववाल्यानो, मालवणी बाई आणि फुला याचा नाता जगावेगळा. फुला म्हणजे मालवणी बाईचो जीव काय प्राण. आणि त्याच्यात करून सुरंगी, नागचाफो, ओवळा म्हटली काय काय विचारूकच नको. त्या फुलांसाठी ती काय व्हया आता करीत. आवडीसाठी गोष्टी करणारी लोका कमीच. काही वर्षापूर्वी एकत्र घर असायचा, मोठा कुटुंब, घरात ढोरा वासरा, सकाळपासून नुसती कामा आणि माणसा खूप असली का जितकी माणसा तितकी मना, तितकी मना बाईक सांभाळूची लागत. आणि ह्या सगळा सांभाळताना तिची तारेवरची कसरत व्हायची. डोक्यात ताप तर व्हायचेच, ह्याचा ऐकान घ्या, त्याचा ऐकान घ्या. मग ह्याच्यातनं कशी ती बाहेर स्वतःक वाढायची, तर ती फुलांची थेरपी घ्यायची. म्हणजे जेव्हा डोक्याचे ताप खूप वाढत ना, तेव्हा जायचा, मस्त फुला येचायची आणि बसान अशी हळूवार गुतायची. अशी गुत्ता गुत्ताना खंय सगळे ताप खंयच्या खंय निघान जायचे आणि डोक्यात माळून मिरवायचा. डोक्यात फुला माळली ना की चार चौघांनी मनात बघून विचारूच व्हया, कोणी गे बाई दिली, बरी बाई दिसतय. मगे बाई खुश. तिका मोठा काय नको असायचा कौतुकाचे मोठे मोठे शब्द. आज बरी फुला माळलय, आज बरी दिसतय, इतक्या म्हटला काय सगळा खुश. तर ही आमच्या कोकणातली सुरंगीची फुला, आमच्या कोकणातला सोना. तशी ना झाडांका खूप काय लागणार नाही, थोडीशी माणसांची माया आणि ऊन पाऊस वारो ह्याच्यावरती जगतत, मोठी होतत आणि आमका भरभरून दितत. तशीच ही सुरंगीची फुला आमका भरभरून दितत. दिसाक पण सोन्यासारखी आणि वासाक पण सोन्याहून अधिक. सकाळी उठान झाडार चढान कळे अलगद नकान खुटना आणि ते फडकान फुलवणा आणि ते असे हळू नाजूक नाजूक काम करत करत ते गुंतना, याच्यात खूप वेळ जाता, खूप मेहनतीचा कष्टाचा काम असा. कितीतरी लोकांनी या मेहनतीचा काम करून या फुलांचे गजरे विकून आपले संसार सांभाळलेले असत. या फुलांनी खूप लोकांच्या संसारांका हातभार सुद्धा लायलो असा. खरा तर तसा बघूक गेला तर जगातली सगळ्यात महाग फुला असत ही. जसे दिसत सोन्यासारखी तसे त्याचे सोन्यासारखे गुणधर्म पण असत. कोकणाक दिलेला ह्या एक वरदान म्हणाक हरकत नाही. ही जितकी फुलं सुंदर दिसतात ना तितकेच त्याच्या मागचे काढण्यामागची मेहनत आणि सोपस्कार खूप असत. झाडाच्या खाली शेण काढूचा लागता. एकही फुल वाया घालवता नाही यासाठी झाडाच्या खाली साडीचा किंवा काहीतरी कपडो घालून त्याचा हतरून घालूचा लागता. आणि असो एक एक खाली पडलेलो कळो गोळा केलो जाता.
मेहनत, कुठल्याही चांगली गोष्ट जर हवी असेल तर त्याच्या मागे मेहनत असता आणि ती मेहनत खूप असा. आपण बाजारात गेलो आणि आपणाक सुरंगीचे वळसार दिसले आणि कोणी जर सांगला की बाबा 50 रुपये किंवा 100 रुपये एक वळसार असा, तर आपण घासाघीस करतो, इतक्या मागायचो नको, 20 रुपयाक मागतो. पण त्याच्या मागे खरंच ना त्या माणसाची खूप मेहनत. आता बघा, मी इतको वेळ झालो गुत्त, हे बारीक बारीक देठ गुतना हे खरंच खूप वेळ खाऊ काम असा. आणि आपण जेव्हा हे सगळी मेहनत जर आपण लक्षात घेतली तर आपण खरंच पैशाच्या बाबतीत घासाघीस करूचो नाही, कारण त्या बाईची मेहनत असा आणि त्या मेहनतीचो पैसो ज्याचो त्याका मेळाक होयो. म्हणून कधी जर सुरंगीची फुला घेऊन गेलात ना तर जितके पैसे सांगात ना तितके दिया आणि घेया, माळल्याचं तुमकाय समाधान आणि त्या मेहनतीक मिळालेलो मोबदलो पण होत. काही झाडांचो मातयेचो एक गुणधर्म असता आपलो आपलो. काही काही झाडांची फांदी जरी तोडून लावलात ना तरी लागता, पण ह्या झाडाची फांदी किंवा रोप सहसा जगणार नाही. जुनी झाडाच अजून तग धरून असत. काय काय झाडा तर 2-3 पिढ्यापासून तशीच असत. पिढी बदलले, माणसा बदलली, पण झाड अजून भक्कम असत आणि तितक्याच भरभरून फुलता आणि लोकांका भरभरून दिता असा. आपण खंयचीय गोष्ट करताना ना त्याच्या मागे दोन हेतू असतात. एक म्हणजे आपली आवड आणि दुसरं म्हणजे त्या गोष्टीपासून होणारो फायदो. तर आवड, फुलांची आवड ही मी तुमका वेगळी सांगाक नको. आमाडो घातलो, त्याच्यावर आबोली, ओवळा, सुरंगी घातली काय मालवणी बाई, कसलीच बाई म्हणा, तिच्या तिच्या रूपात, तिच्या दिसण्यात आणखीनच भर पडता. फुला माळली काय तिचा वेगळेपण बाकीच्या बाईत उठान दिसता. ही आवड असा आणि त्या आवडीपायी बाई माणसांनी काय काय केलं असा, म्हणजे वेळ नसलो तरी ह्या सगळ्या व्यापातनं कसो ना कसो वेळ काढून ती फुला गोळा करतात, माळ गुंतत, माळतत आणि मिरवतात. म्हणजे लग्न लग्न असाने, सण समारंभ असाने, हो नुसता लग्न सण समारंभच नाही तर खंय कामाधंद्याक जाताना पण त्यांच्या माथ्यात फुला व्हईच असतात त्यांका. तर ही झाली आवड. आता फायदो. ह्या फूल जसा आनंद दिता तसाच तुमका पैसो पण दिता, कारण ह्या फुलाचे गुणधर्म खूप असत. अगदी कोट्याची उलाढाल करतात ही फुला, इतके हेका दर असा, इतके हेचे गुणधर्म असत. पण म्हणतात ना, जंय पिकता थंय विकना नाही, तसा आपली गत असा. आपल्याक निसर्गान भरभरून दिला, विशेष करून कोकणाक, पण आपणाक त्याचो फायदो करून घेवंक अजून जमलो नाही असा. ह्या फुलाक ना परदेशात मागणी असा, पण आमका त्याचा आपल्या उत्पन्नाचा साधन अजून करूक जमला नाही, त्याच्यावरती आपणाक हवो तसो फायदो करूक जमलो नाही. ह्या फुलाची लागवड करून त्याच्यावरती प्रक्रिया करून उद्योग जर केले ना तर खाऊन सोपाचा ना इतको पैसो कमवूक अजून चान्स असा प्रत्येकाक, पण अजून तर आमका करूकच जमला नाही असा. आम्ही फक्त कळे घेतू, फुला घेतू, इकतू, माळतू, इतक्यातच आपण अजून समाधान मानतो त्याचा.
पण खरं सांगतोय, करण्यासारख्या खूप असा आणि त्या केला ना तर आज जो तरुण गावाबाहेर जाता, नोकरीसाठी गाव सोडता, तो खरंच जावचो नाही. मोजके 2-3 गाव सोडले ना तर बाकी ठिकाणी या फुलांच्या बद्दल जास्त जागरूकता झालीच नाही असा. जो होई तितक्या प्रमाणात त्याचो प्रचार झालोच नाही असा आणि तो होवचो काळाची खूप गरज असा. या फुलांबद्दलची एक आठवण माका तुमका खरंच सांगाक आवडत. काही वर्षापूर्वी म्हणजे 2-3 वर्षापूर्वी ना मी गोव्यात एका साहित्य संमेलनासाठी गेलो होते आणि तिकडे ना म्हणजे गेलेल्या पाहुण्यांका ना तिकडच्या लोकांनी हातात मस्त एक सुरंगीचो वळेसार आणि ओवळाचो वळेसार एक हातात ठेवलो. तुमका सांगते ना, खरं बघल्या बघल्या इतक्या भारी वाटला. खरं तर ही संकल्पना ना पौर्णिमा केरकर यांची होती. एक बुके दिल्यानी असतो तर संध्याकाळपर्यंत माझ्या मनात हातात रवलो असतो, पण त्या माझ्या हातात त्यांच्यानी ठेवलेल्या मस्त वासाच्या ह्या सुरिंगीच्या वळेसराची आठवण माझ्या मनात कायम रवतली. आणि जेव्हा जेव्हा माका सुरिंगीचो वळेसर आठवत दिसतलो किंवा मी बघतले सुरिंगीच्या फुलांका ना, तेव्हा माका पौर्णिमा केरकर नक्की आठवतली की ह्या बाईने माझ्या हातात ना मस्त टवटवीत असो सुरिंगीच्या वळेसर हातात ठेवलो होतो. कारण खरं काही गोष्टी काही माणसांच्या आठवणी ठेवतात आणि ते असेच सुवासिक रवतात कायमपर्यंत, कायम अशा गोष्टी दिल्यामुळे. महागाईची गिफ्ट तुम्ही विसरून जातात, ती मोडतात, तुटान जातात, पण फुलांचे असे काही आठवणी ना आपल्या मनात कायम ताजे रवतात. म्हणून तर फूल आणि बाई याचा नाता वेगळाच असं म्हणतात. गावाला तुमका खरंच कोणाच्या तरी आठवणीत कायम सुगंधित बनान रावाचा असत ना तर बघा कधीतरी सुरंगी, चाफो किंवा ओवळा ह्याचो फुला कोणाच्या तरी हातार ठेवून बघा. खरं सांगते तुमका ती व्यक्ती शेवटपर्यंत विसरायची नाही. आणि हो, फायदो आनंद आपण घेतूच हा फुलांचो. आपण मालवणी असो, आमका ह्या अशा नैसर्गिक गोष्टींचो आनंद घेवंक सांगाक नको, पण त्याच्यातनं फायदो घेणं पण आता गरजेचं झालं असा. कारण आपल्याकडे असा पण आपण तो तसाच ठेवला असा. त्याच्यातनं पुढे येऊन त्याच्यातनं काही करणं ही आता काळाची गरज बनली असा. कारण तुम्ही बघलात की गाव घरा ओस पडत चालली असत का, तर कोकणात काय असा असो प्रश्न निर्माण झालो. पण कोकणात ह्या सोना असा, ह्या एकच सोना मी तुमका दाखवले असा आणि त्याचेच गुणधर्म खूप असतात, त्याच्यातनं आपण खूप काय काय करू शकतो. त्या माहिती करून घेणं, त्याची कार्यशाळा होणं ही आज काळाची गरज असा. जा असा तर आपणाक टिकवून त्याचा जास्त गुणधर्म लोकांपर्यंत पोहोचणं ह्या आपला तुमचा आमचा काम असा. आणि देवान आमका दिला कारण आमच्यात ती कुवत असा, तर ती कुवत दाखवून दिवची गरज असा. चला तर सुरंगीचं संवर्धन करूया आणि त्याच्यापासून काय काय अजून बनवूक येता ता बनवून शिकाया आणि सुरंगी आमचो वास जगभर करूया. काही काही लोक करतात हा, पण ता खूप असा मोठ्या प्रमाणावर होणं खूप गरजेचा असा. तर मी एक प्रयत्न केले तुमका सांगाचो, तर खरंच करूची गरज असा. तुम्ही आम्ही मिळान करूया आणि सुरंगीचो वास जगभर नेऊया.